राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि नावाबाबत सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात केलं होतं अपील. मनोज जरांगे यांची जनजागृती शांतता रॅलीचा समारोप. नाशकात आज शाळांना सुट्ट्या. समारोपाच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. पुण्यातील जरांगेंच्या शांतता रॅलीमध्ये 9 लाख किमतीच्या वस्तूंची चोरी. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी सोन्याच्या चेन, मोबाईल फोन, रोख रक्कम केली लंपास. मी मनापासून आपल्या सगळ्यांची माफी मागतो. कोकणातील माणसांबद्दल बोलताना केलेल्या शब्दप्रयोगावर मुनव्वर फारुकीनं मागितली माफी. कोलकाता रेप मर्डर प्रकरणात देशभरातले सरकारी डॉक्टर आज संपावर. मुंबईतले डॉक्टर्सही सहभागी होणार. इमर्जन्सी ऑपरेशन्स होणार. देशभरातल्या टॉप 10 IITजमध्ये IIT Bombay तिसऱ्या क्रमांकावर. सरकारकडनं रँकिंग जाहीर. स्टेट विद्यापीठांमध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा समावेश.